Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या बार्शी तालुक्यातील खरीप हंगाम खरीप हंगाममध्ये प्रामुख्याने सोयाबीन पिकाची एकोणनव्वद हजार हेक्टरवर पेरणी झाली होती. त्याच्यानंतर उडीद पिकाची त्या खालोखाल सात हजार तीनशे हेक्टरवर आणि त्या खालोखाल आपल्याकडे तूर पिकाची चार हजार शंभर अशाप्रमाणे जवळपास एक लाख हेक्टरवर आपल्याकडे पेरणी झालेली आहे. जूनपासून जून, जुलै, ऑगस्ट महिन्यात चांगल्या पावसाची साथ मिळाल्यामुळे पिकं अगदी एकदम चांगल्या परिस्थितीमध्ये होती. परंतु आता मागच्या एक दोन दिवसामध्ये सततधार पाऊस चालू आहे. काही तीन चार महसूल महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी देखील झालेली आहे. त्यामुळे जी काढणीस आलेली पिकं आहेत सध्या मूग आणि उडीद, त्या पिकाचं मोठ्या प्रमाणावर मूग आता उडीद बऱ्याच शेतकऱ्यांनी काढून ठेवलेला आहे किंवा काढणी सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये नुकसान होत आहे. तर यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे की प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये ना आपण सर्वांनी पीक विमा भरलेला असेलच, याची आपल्याला ऑनलाईन पद्धतीने पीक विमा कंपनीला तक्रार नोंदवायची आहे, तरच आपल्याला त्याचा विमा मिळतो. तर यासाठी आपल्याला दोन तीन पर्याय आहेत. एक पहिला पर्याय म्हणजे आपल्याला त्या विमा कंपनीचा टोल फ्री क्रमांक आहे चौदा चारशे सत्तेचाळीस. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन आहे विमा कंपनीचं कार्यालय देखील आहे आपल्याकडे जुना फपाळ रोडवरला, तर विमा कंपनीच्या कार्यालयामध्ये देखील आपण तक्रार येऊन देऊ शकता. त्याच्यानंतर तिसरा ऑप्शन आहे क्रॉप इन्शुरन्स ॲपवर ऑनलाईन पद्धतीने इंटिमेशन देऊ शकता. पण ऑनलाईन कंप्लेंट दिल्यानंतर आपल्याकडे डॉकेट I D हा जपून ठेवला पाहिजे. आणि तक्रार देताना सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की ही अतिवृष्टी झाल्यानंतर बहात्तर तासाच्या आत म्हणजे तीन दिवसामध्ये आपल्याला तक्रार देणं अपेक्षित आहे. परंतु त्याच्यामध्ये ऑप्शन निवडताना आपण बऱ्याच वेळेस चुका करतो आणि त्या चुकामुळे विमा कंपनी आपले जे आपण तक्रार नोंदवत असतो त्या तक्रारी रिझन बरोबर असते आपल्याकडे. आता आपल्याकडे अतिवृष्टी झाली, समजा अतिवृष्टी कोणत्या महसूल मंडळामध्ये झाली, आगळगाव, नारी, पांगरी आणि सुरडी या चार महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली, मग त्या महसूलमध्ये शेतकऱ्यांनी अतिवृष्टीचा ऑप्शन टाकला पाहिजे. कारण आपण अतिवृष्टी म्हणजे तिथं काय एक्सेस रेनफॉल किंवा अतिवृष्टी या दोन्हीपैकी एक ऑप्शन निवडायचा आहे आपल्याला. परंतु आपण तिथे काय करतो की दुसरे ऑप्शन आहेत, फ्लड आहे, अँटीसायक्लोन आहे, ड्रॉट आहे, काही शेतकरी कोणत्याही प्रकारचे ऑप्शन निवडतात आणि त्यामुळे आपल्याला आता बऱ्याच वेळेस शेतकरी डिसीज पेस्ट किंवा आणखी काही त्याच्यामध्ये ऑप्शन एक पंधरा ते वीस ऑप्शन दिलेला आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटचा ॲप असल्यामुळे त्याच्यामध्ये बरेच ऑप्शन दिलेले आहेत. परंतु आपण ज्या महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे त्यांनी एक्सेस रेनफॉल हा निवडायचा आहे आणि बाकीच्या शेतकऱ्यांना ज्यांच्या अतिवृष्टी झालेली नाही, आता हे चार महसूल मंडळ वगळता बाकीच्या महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी नाही, परंतु सततचा पाऊस झालेला आहे आणि त्याच्यामुळं पिकं पाण्यामध्ये गेलेले आहेत, तर त्याच्यामध्ये आपल्याला इनंडेशन हा ऑप्शन निवडायचा आहे. इनंडेशन म्हणजे कसं की जलमय होणे क्षेत्र, किंवा आता बऱ्याच वेळेस काय होतं की इकडे पाऊस पडलाय आगळगाव, नारी, पांगरी, परंतु त्याचं पाणी आता जसं आपण बघतोय खाली हिंगणी जवळगाव डॅमला जाते आणि त्याचा नदी ओव्हरफ्लो झाल्यामुळे आपल्याला रिव्हर ओव्हरफ्लो किंवा आपल्याकडे फ्लड हे देखील ऑप्शन आहे. ते जरी आपण निवडला तरी सुद्धा आपल्याला ते नदीकाठच्या फक्त शेतकऱ्यांना ते रिझन टाकता येणार आहे. त्यामुळे रिझन जे कारण टाकतोय आपण पीक विमा तक्रार नोंदवताना ते कारण महत्त्वाचं आहे. आणि आपण कारण जर चुकीचं टाकलं तर मग ते विमा कंपनी आपले दावे जे आपण नोंदवतो, ऑनलाईन तक्रार नोंदवतो, त्या रिजेक्ट करतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी तीन दिवसाच्या आत आणि योग्य ते कारण नोंदवून विमा कंपनीकडे तक्रार नोंदवावी. टोल फ्री क्रमांक आहे, विमा कंपनीचा ईमेल I D आहे किंवा विमा कंपनीचं आपल्याकडे कार्यालय आहे, तिन्ही कुठल्याही ऑप्शनचा उपयोग करून आपण तक्रार नोंदवून आपल्याला नुकसान भरपाईपासून आपल्याला सुरक्षित करायचं आहे.